नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आंबा या विषयावर अतिशय सोपा दहा ओळी निबंध बघणार आहोत. आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा भारताचं राष्ट्रीय फळ आहे. आंबा खूप रसाळ आणि चवदार असतो. आंब्याचं झाड हे खूप मोठं आणि डेरेदार असतं. आंब्याचा रंग हिरवट पिवळा आणि केशरी असतो. आंबा हे हंगामी फळ आहे. आंबा बाजारात उन्हाळा या ऋतूत येतो.
आंब्यापासून आपल्याला जीवनसत्व अ मोठ्या प्रमाणावर मिळतं. आंब्यापासून लोणचं, रस, आईस्क्रीम, जाम, सरबत, शेक असे विविध पदार्थ बनवले जातात. आंबा हे माझं आवडतं फळ आहे. मित्रांनो, असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Thank you.